श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. सध्या खंडेरायाचं नवरात्र हे सुरू आहे आणि उद्या चंपाषष्ठीला खंडेरायाच्या नवरात्राचा शेवटचा दिवस असणार आहे. मल्हारी षडरात्रोत्सव हे 21 नोव्हेंबरपासून सुरू झालेलं होतं, तर उद्या 26 नोव्हेंबरला बुधवारी चंपाषष्ठीच्या दिवशी या मल्हारी षडरात्रोत्सवाची सांगताही होणार आहे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके कुलदैवत आहे ते म्हणजे खंडोबा. शारदीय नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे या मल्हारी षडरात्रोत्सवामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करायची असते. आपल्याला आपली कुलदेवी आणि आपले कुलदैवत हे कोण आहे हे माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. जरी आपण देवपूजा ही नित्यनियमानं करत असलो, खूप पूजा अर्चा करत असलो, उपास तापास करत असलो, पण जर आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवाची सेवाही जर आपल्याकडून होत नसेल तर आपण केलेल्या या देवपूजेचा काहीही अर्थ राहत नाही. जोपर्यंत आपल्या कुलदेवीचा आणि कुलदैवतेचा आपण त्यांच्या मूळ स्थानावर जाऊन वर्षभरातून एकदा मानसन्मान हा करत नाही, त्यांची पूजा सेवाही आपण करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्यांचा कृपाशीर्वाद हा प्राप्त होत नाही. आणि त्यांचा कृपाशीर्वाद आपल्याला जर नसेल तर आपल्या आयुष्यामध्ये सतत अडचणी, संकट, समस्या येत असतात. आणि त्यांचा आशीर्वाद जर हा आपल्याला भरभरून मिळाला तर आपल्या घरामध्ये कुठलीच समस्याही राहत नाही आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होते. मग मुलाबाळांच्या विवाहासंबंधित, त्यांच्या करिअर संबंधित कुठल्याच अडचणी या आपल्या घरामध्ये आपल्याला येत नाहीत. आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होते आणि विवाहामध्ये सुद्धा कुठलीच अडचण ही त्यांच्या येत नाही. आपली कुलदेवी ही आपल्या घराण्याची, कुलाची आई असते आणि आपले कुलदैवत हे आपल्या घराचे वडील असतात आणि म्हणून या दोघांचीही पूजा सेवा आपल्याला करावीच लागते. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रात आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करायची असते. आणि या सेवेमध्ये खंडोबाच्या नवरात्रामध्ये सुद्धा घटस्थापना ही घरोघरी केली जात असते. आपापल्या कुलाचाराप्रमाणे खंडोबाच्या नवरात्रामध्ये घटस्थापना करून कुलाचार केला जातो. खंडोबाच्या या नवरात्रामध्ये 5 दिवसांचा उपवास करून चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबाला महानैवेद्य दाखवून हा उपवास सोडला जातो. आपल्या कुलदेवाची सेवा आपल्याकडनं घडावे यासाठी आतापर्यंत जर तुम्ही या नवरात्रामध्ये मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एकही पाठ हा केला नसेल तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा पाठ तुम्ही अवश्य करा. आणि हा पाठ करताना आपल्याला या पाठाचं वाचन हे कुठून सुरू करायचं आहे, कुठपर्यंत आपल्याला या पाठाचं वाचन करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओसुद्धा माझ्या चॅनलवर आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ संपूर्ण बघा किंवा मग त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर त्या लिंकवर जाऊनसुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आपल्या कुलदेवाचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठीच उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्ही हा एक पाठ जरूर करा. त्याचप्रमाणे उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांना आपल्याला या दिव्याने ओवाळायचं आहे.
आणि तसंच उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला देवांना खंडेरायाला हाच नैवेद्य अर्पण करायचा आहे, कारण चंपाषष्ठीच्या दिवशी खंडेरायाला हाच नैवेद्य दाखवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. चंपाषष्ठीला याच नैवेद्याचं महत्त्व आहे आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरातील देवांना याच दिव्याने ओवाळायचं आहे आणि हाच नैवेद्य दाखवायचा आहे. तर यासाठी उद्या आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपलं स्वच्छ स्नान आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या घराची स्वच्छतासुद्धा आपल्याला करून घ्यायची आहे आणि तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. आणि तसंच आपण ज्यावेळेस आंघोळ करू तर आंघोळ करताना चिमूटभर हळद ही आपल्याला उद्या आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये अवश्य टाकायची आहे, कारण हळद म्हणजेच भंडारा हा खंडेरायाला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद ही उद्या अवश्य घालायची आहे. तर याप्रमाणे स्वच्छ आंघोळ करून आपल्या घराची स्वच्छता करून आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य हे सुद्धा उद्या अवश्य द्यायचं आहे. इतर वेळेस दररोज जरी तुम्ही सूर्याला अर्घ्य देत नसलात तरी उद्या सूर्याला अर्घ्य जरूर द्या, कारण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ्य देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्या देवघरातील देवांना आपल्याला या दिव्याने ओवाळायचं आहे. बऱ्याच घरांमध्ये चंपाषष्ठीच्या दिवशी असे दिवे बनवून त्या दिव्याने देवघरातील देवांना ओवाळलं जात असतं. तर यासाठी आपण ज्याप्रमाणे पुरण शिजवून घेतो तर त्याप्रमाणे आपल्याला पुरण हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्या पुरणापासून पुरणाचे 5 दिवे आपल्याला बनवायचे आहेत. तर याप्रमाणे तुम्ही नुसतेच पुरणाचे 5 दिवे हे बनवू शकतात आणि हे दिवे जर तुम्हाला बनवता येत नसतील तर मग तुम्ही एका प्लेटमध्ये थोडंसं पुरण हे घ्यायचं आहे आणि त्या प्लेटमध्ये ते पुरण तुम्हाला थापायचं आहे आणि आपल्या हाताच्या बोटाने त्या पुरणामध्ये आपण 5 छोटे छोटे होले करायचे आहेत. याप्रमाणे सुद्धा तुम्ही पुरणाचे दिवे करू शकतात किंवा तुम्हाला जर सेपरेट पुरणाचे दिवे करता येत असतील तर त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही पुरणाचे दिवे करू शकतात. आणि या दिव्यांमध्ये आपल्याला तुपाची वातही लावायची आहे आणि याच दिव्यांनी तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांना संध्याकाळी ओवाळायचं आहे, कारण चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्या देवघरातील देवांना पुरणाच्या दिव्यांनी ओवाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या दिव्याने देवांना ओवाळल्यानंतर या पुरणाचं काय करायचं आहे तर या पुरणातला तेलाचा तुपाचा जो काही भाग असेल तो आपल्याला वेगळा काढायचा आहे आणि उरलेलं जे काही पुरण आहे तर ते चांगलं असतं. तर हे पुरण आपल्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या पुरणाच्या पोळ्यासुद्धा बनवू शकता आणि प्रसाद म्हणून तुम्ही त्या खाऊसुद्धा शकतात. आणि या पुरणातलाच जो काही तुपाचा किंवा तेलाचा भाग असेल तर तो भाग तुम्हाला त्या पुरणाचा तो भाग तुम्हाला बाहेर पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. बऱ्याच जणांकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य हा केला जातो. त्याचप्रमाणे चंपाषष्ठीच्या दिवशी हा नैवेद्य करणंसुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण हाच नैवेद्य खंडेरायाला या दिवशी दाखवला जात असतो.
चंपाषष्ठीला तळी भंडारसुद्धा केला जात असतो. तळी भंडार केल्यानंतर याच नैवेद्याचा मान या दिवशी असतो, म्हणून हाच नैवेद्य उद्या आपल्याला करायचा आहे आणि तो खंडेरायाला दाखवायचा आहे. आणि तसंच आपल्या देवघरातील देवांना सुद्धा हाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर या नैवेद्यासाठी आपल्याला बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत हे बनवायचं आहे आणि वांग्याचं भरीत बनवताना त्यामध्ये आपल्याला कांद्याची पातही अवश्य टाकायची आहे. तसंच नवीन आलेला ओला लसूण असेल तर तो लसूणसुद्धा आपल्याला या वांग्याच्या भरतामध्ये टाकायचा आहे. तर याप्रमाणे या दिवशी आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याच्या भरताचा नैवेद्य हा खंडेरायाला दाखवायचा आहे. जरी तुम्ही पुरणाचा नैवेद्य हा दाखवत असलात तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी हा नैवेद्य बनवायचा आहे. वांग्याची भरीत आणि बाजरीची भाकरी या नैवेद्याला या दिवशी खूप मान आहे, म्हणून हा नैवेद्यसुद्धा आपल्याला या दिवशी आवर्जून बनवायचा आहे आणि तो खंडेरायाला दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य आपल्याला तळी भंडार भरून झाल्यानंतर दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे उद्या कुत्र्याला सुद्धा आपल्याला बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हे जरूर खाऊ घालायचं आहे, कारण खंडोबांचं वाहन आहे कुत्रा आणि कुत्र्याला या दिवशी असा हा नैवेद्य खाऊ घातल्यामुळे खंडेरायांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. म्हणून या दिवशी कुत्र्याला तुम्ही छोटीशी बाजरीची भाकरी बनवून त्यावर भरीत ठेवून तो नैवेद्य नक्की खाऊ घाला. आणि तसंच तुमच्या घराजवळ जिथे कुठे खंडेरायाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला उद्या आवर्जून जायचं आहे आणि खंडेरायांचं दर्शन घ्यायचं आहे. किंवा मग तुमच्या घराजवळ खंडेरायांचं मंदिर जरी नसलं तरी महादेवांचं मंदिर असेल तर त्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही महादेवांचं दर्शन हे घ्यायचं आहे, कारण खंडेराय हे दुसरे तिसरे कोणीही नसून महादेवांचेच एक अवतार आहेत आणि म्हणून महादेवांचं दर्शन तुम्ही या दिवशी घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि या खंडेरायाच्या नवरात्रामध्ये जर तुमच्याकडनं मल्हारी देवाची कुठलीच सेवा ही जर घडली नसेल, कुठलीच सेवा करायला तुम्हाला वेळ मिळाला नसेल तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी तरी तुम्ही मल्हारी सप्तशती या ग्रंथाचा एक पाठ आवर्जून करा. आणि जर एक पाठ करायला तुम्हाला वेळ नसेल तर मल्हारी मार्तंडाच्या मंत्राचा जप तुम्ही उद्या नक्की करा. 108 वेळा तुम्हाला मल्हारी मार्तंडाच्या मंत्राचा जप करायचा आहे. उद्या एक दिवस जरी तुम्ही ही सेवा केलीत तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या कुलदेवाचा आशीर्वाद हा मिळेल आणि तुमच्या घराची भरभरून प्रगती होईल. आणि म्हणून उद्याच्या एक दिवस तरी तुम्ही सेवा अवश्य करा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला खंडेरायाला कोणता महत्त्वाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे आणि देवघरातील देवांना कोणत्या दिव्याने आपल्याला ओवाळायचं आहे याबद्दलची संपूर्ण महत्त्वाची माहिती दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.